आज आपण बघणार आहोत गाजर हलवा रेसिपी. त्या अगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करत जा आणि शेअर करत जा. चला सुरुवात करूया रेसिपीला. लागणारं साहित्य: गाजर, एक वाटी साखर, एक वाटी दूध, ड्रायफ्रूट्स, त्यानंतर गाजर आणि एक वाटी तूप असं आपल्याला लागणार आहे. सगळ्यात अगोदर आपण गाजर हे किसून घ्यायचे आहे किसणीने आणि त्यानंतर पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. दाखवल्याप्रमाणे तुम्ही तसं करू शकता आणि जर जास्तीच खाली सांडत असेल तर असं मी ठेवल्याप्रमाणे तुम्ही ताटही देखील ठेवू शकता. म्हणजे जे आपण किसत आहोत आणि त्याची काही कण खाली पडतात आणि मग नंतर पण आपण त्याचा यूज करू शकतो. आता दाखवल्याप्रमाणे तुम्ही असे स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. आपले गाजर आता छान धुवून घेतलेले आहेत आपण. आता ते आपल्याला कुकरला लावायचं आहे. त्या अगोदर एक वाटी जे दूध घेतलं आहे आपण ते कुकरमध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर हा जो किसलेला गाजर आहे त्याच्यामध्ये ॲड करून मस्त छानशा तीन चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये आता एकजीव होण्यासाठी आपण छानसं हलवून घेऊया त्याला, जेणेकरून ते गाजर दुधामध्ये एकजीव होईल आणि छानपैकी शिजेल. आता तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपले गाजर चांगल्या प्रकारे शिजवून झालेले आहे. तर मी गॅस पेटवला, त्याच्यावरती कढई ठेवली आणि तूप टाकून घेतलं. आता चांगलं तूप तापलं आहे तर त्यामध्ये पहिले आपण ड्रायफ्रूट्स व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जे शिजलेले आहे गाजर ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता, सांगितल्याप्रमाणे तुम्ही तसं करा. पहिले जर आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतले की ते एकजीव होतात आणि खूप छान असा सुगंध पण येतो. आता छान प्रकारे एक ते दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. आधी थोडी साखर ॲड करून परत हलवायचं आणि नंतर बाकीची साखर त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची. परत एकदा उकळी घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये वेलची पूड टाकायची आहे. आवडीनुसार टाकू शकता, नाही टाकलं तरी पण चालेल. एक ते दोन मिनटापर्यंत छानशी उकळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला घट्टसरपणा येतो आणि चवीला देखील गाजर हलवा खूप छान लागतो. तर तुम्ही बघू शकता तो आता एकजीव होत आलेला आहे आणि आपला गाजर हलवा छानसा तयार झाला आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त फ्रेंड्सपर्यंत शेअर करा. बाय.